मित्रांनो, समोरचं डेकोरेशन दिसतं ना मित्रांनो, हे शास्त्रीनगरचं डेकोरेशन आहे मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आलो शास्त्रीनगरला. हे भैयासाहेब इंदेश यांची देवी आहे. इथे आहे ना एकदम सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो एकदम सुंदर डेकोरेशन. आणि इथं छोटीशी यात्रा पण भरलेली आहे, ही मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आजचा vlog आहे ना, तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे यामध्ये. तर तुम्हाला मित्रांनो मी इथं डेकोरेशन दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, समोरचं डेकोरेशन दिसतं ना मित्रांनो, हे शास्त्रीनगरचं डेकोरेशन आहे मित्रांनो. भैयासाहेब इंदेशे साहेबांनी बनवलेलं आहे डेकोरेशन. बघा मित्रांनो, त्यांच्या मंडळाचं डेकोरेशन आहे मित्रांनो. मित्रांनो, छोटी यात्रा भरलेली आहे इथे. बघा, छोटे छोटे खिलोने पण आता इथं आलेले आहेत. बघा मित्रांनो, मस्त. हा, हे दुकान लावलेले आहे इथे. हे बघा मित्रांनो.
मित्रांनो, हे बॉल आहे ना, हे बॉल खेळतात हा 50ला एक, 50चं हे आहे एक, सहा बॉल भेटतील. त्यामध्ये एक गेला तर एक बावला, तीन भेटले तीन बावले. कितना मिलेगा भाई, छह गया तो? एक
एक गया तो एक नंबर पे सुना सामान है।
पूर्ण एक नंबर गया तो एक नंबर का सामान, आणि दोन गेला तर
दो डाले। दो नंबर पे।
हा, दोन गेले तर दोन नंबरचं सामान, तीन गेले तर तीन नंबर सामान. चला मित्रांनो, खेळून बघतो आता. हे घेतले बॉल. आता आपण बॉल खेळलो, पण 4 बॉलपैकी एक बॉल पण आतमध्ये गेला नाही आहे. काय मित्रांनो, आता इथं लागला पिझ्झाचं दुकान. इथे पिझ्झा बघतो आता की काय भाव काय नाही. हा, 50 का एक पार्सल देना मेरे को, एक पार्सल देना बांध के. मित्रांनो, पिझ्झाच्या दुकानात आलो आहे. आता इथं आहे ना पिझ्झा घेतो, घरच्यासाठी पिझ्झा घेतो पार्सल. हा एक पिझ्झा आहे ना इथं 50 रुपयाला एक आहे, तो घेऊन चाललो मी घरी आता. चाललो बघू आता. बऱ्याच दिवसानंतर माझी मुलगी पिझ्झा पिझ्झा करत होती. आता बघतो बऱ्याच दिवसानंतर ती पिझ्झा आणि पिझ्झा आणा करत होती. आज घेऊन चाललो आहे. बघू आता घरी गेल्यानंतर पिझ्झा घरी घेऊन जातो मुलींसाठी पिझ्झा. हा 50 रुपयाचा पिझ्झा आहे मित्रांनो. तर तो बनतो, तो आपला तयार झालेला आहे मित्रांनो. आणि हे समोर दाबेली ठेवलेली आहे बघा मित्रांनो.
कैसा है भाई इसका राइट? 50 रुपया. 50 रुपये राईड आहे मित्रांनो इथे, 50 रुपये. मित्रांनो, इथे आहे ना झुला पण आलेला आहे, बघू शकता माझ्या मागे तो आहे झुला.
हे बघा मित्रांनो, लहान मुलांसाठी झुला, बाईक रायडिंग.
50 रुपये तिकीट आहे 50 रुपये. लहान मुलांसाठी छोटी बोटिंग पण आलेली आहे बघा. छोटी छोटी बोटिंग आहे आणि जहाज आहे इथं. हे बघा मित्रांनो, बघू शकता.
हे बघा मित्रांनो, एक पाण्याचं टाकं बनवलेलं आहे आणि त्यामध्ये छोट्या छोट्या बोटी ठेवलेल्या आहे. बघा मित्रांनो, लहान मुलं किती एन्जॉय करतात. हे शास्त्रीनगरला यात्रा भरलेली आहे आणि लहान लहान पोरं बोटिंग करतात, हे करतात, सगळं इथे चालू आहे. मस्त आहे मित्रांनो, बघू शकता. आणि इकडे आतमध्ये आहे ना सर, छोटीशी यात्रा भरलेली आहे. त्या यात्रेमध्ये हे ते आणि इकडे आजूबाजूला पार्किंग लागली आहे. जास्त गर्दी नाही आहे इथे, पण छोटीशी आहे, पण छोटीशी यात्रा भरली आहे, पण मस्त आहे की एन्जॉय करायला आणि लहान लहान मुलांसाठी पाहिजे तेवढं म्हणजे लहान लहान मुलांना त्या हवं त्या प्रमाणात आहे ना काही ना काही ठेवलेलं आहे इथे मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, इथं कसलं भारी डेकोरेशन केलेलं आहे, एकदम एकदम भारी डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो एकदम. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, किती सुंदर देवीची मूर्ती आहे. बघा मित्रांनो, बघू शकता.
आणि मित्रांनो, हे बघा, इथे आलेलो शास्त्रीनगरला, ते मला बरेच मित्र भेटले. त्यांना बोलून मस्त आनंद वाटला त्यांचा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हो मित्रांनो, बघा साहेब कॉमेडी करतात मित्रांनो हे वगैरे. हा, चांगले एन्जॉय हा. तर मित्रांनो, मी आता आपल्या रिक्षाजवळ आलोय, आता निघतोय घरी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत जय माता दी.